आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
महापुराच्या विळख्यातही दत्त गॅस एजन्सीकडून गॅस सिलेंडरचा पुरवठा सुरळीत. शिरोळ तालुक्यात गेल्या 15 दिवसांपासून महापुराची स्थिती आहे. या काळात अनेक गावांचा संपर्क तुटलेला असताना वेगवेगळ्या सुविधा खंडित झाल्या आहेत. पाऊस व धरणातील विसर्ग थांबला असल्याने महापुराचे पाणी ओसरत असले तरीही अनेक घरांमध्ये अद्याप पाणी आहे. अशा कठीण प्रसंगातही दत्त गॅस एजन्सीकडून गॅस सिलेंडरचा पुरवठा सुरळीत सुरू आहे. नृसिंहवाडीतील बाबर प्लॉट, संगम रोड परिसर, योगीराज कॉलनी, वेदभवन परिसर, प्रबुद्धनगर इत्यादी भागांमधील ग्राहकांना दत्त गॅस एजन्सीचे वितरक प्रतिनिधी माणिक कोळेकर हे गॅस सिलेंडरचा पुरवठा करत आहेत. पुराच्या पाण्यात उतरत सिलेंडर खांद्यावर घेत ग्राहकांच्या घरापर्यंत जात त्यांची अविरत सेवा सुरू आहे. याबद्दल अनेक ग्राहकांनी दत्त गॅस एजन्सी व माणिक कोळेकर यांचे कौतुक करत आभार मानले. समाजातील अशा महापूर योद्ध्यांना TNT न्यूजचा सलाम.
आम्ही नृसिंहवाडीकर पूरग्रस्त असल्याकारणाने आमच्या घरात पाणी आले आहे आणि पाणी असलं तरीही श्री दत्त गॅस एजन्सी कुरुंदवाड यांच्यातर्फे गॅस पुरवठा आम्हाला वेळेत झालेला आहे आणि त्यांचे डिलिव्हरी बॉय माणिक कोळेकर यांनी सुद्धा आम्हाला व्यवस्थित पाण्यात घर असून सुद्धा घरपोच सिलेंडर दिलेला आहे. याबद्दल आम्ही दत्त गॅस एजन्सी आणि डिलिव्हरी बॉयचे मनपूर्वक आभार मानतो.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.